नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 19 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. मित्र हो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आज दुपारनंतर आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनणार आहे. सोबतच आपल्या राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळणार असून हा पाऊस कधीपर्यंत राहणार आहे याबद्दल एक थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच जर आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून मराठवाड्यातील काही जिल्हे आहेत, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकण विभागातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला आज मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. पश्चिम विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन त्या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत होण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार धुळे, नंदुरबार आहे, सोबतच जळगाव आहे, त्यानंतर नाशिक, मुंबई, रायगड आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर अहमदनगर आहे, जालना आहे. या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडासोबत होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच बीड आहे, हिंगोली आहे, परभणी, त्यानंतर नांदेड, लातूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या सरी होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. सोबतच आपल्याला इकडे कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. आणि मित्र हो, आपल्याला साधारण 20-21 म्हणजे उद्या दिनांक 20 सप्टेंबरपासूनच आपल्याला आपल्या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन उद्यापासून आपल्याला पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. खास करून आपल्याला 21 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर दरम्यान आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आणि हा पाऊस मित्र, पाऊस कमी आणि विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. साधारणतः आपल्याला माहिती असेल की सप्टेंबर एंडिंग त्यानंतर ऑक्टोबरमध्ये जो होणारा पाऊस असतो यावेळेस आपल्याला पाऊस कमी पण आपल्याला विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे शेतीचे कामे करत असताना असं वातावरण तयार होत नसताना आपण काळजी घेणं आवश्यक आहे. सोबतच मित्र हो, जी काही आपली खरीपातील पिके काढणीला आले असतील तर ते या 1-2 दिवसामध्ये व्यवस्थित ठिकाणी काढणी करून ठेवावी.